कपड्याच्या छोट्याशा तुकड्यापासून आज आपण खूप सुंदर असं organizer बनवणार आहोत. खाली मी अस्तर ठेवलेला आहे, नंतर shopping bag आणि नंतर कपडा ठेवून मी सगळ्या बाजूने शिवून घेतलेला आहे. तर मी आहे स्वाती आणि तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. आणि याचं मेजरमेंट जे आहे ते सोळा बाय वीस इंच आहे. तर हा पीस मी क्विल्ट केलेला नाही आहे, जर तुम्हाला क्विल्ट करायचा असेल तर तुम्ही करू शकता. तर मी दोन इंच रुंदीची अशी एक स्ट्रीप घेतलेली आहे, त्याला डबल फोल्ड करायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला सोळा इंच ज्या साईडने आहे त्या साईडने अशा पद्धतीने फोल्ड करून आपल्याला हे पायपिंग करून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूंनी आपल्याला हे पायपिंग करून घ्यायचं आहे. तर हे फक्त पाचच मिनिटात तयार होणार आहे. खूप सुंदर आणि सोप्या पद्धतीने आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर दोन्ही बाजूंनी मी अशा पद्धतीने पायपिंग करून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर आपल्याला एक चेन लागणार आहे. चेनचे दोन भाग जे आहेत ते वेगवेगळे करून घ्यायचे आहे. चेनचा सरळ भाग जो आहे तो आपल्याला पायपिंगवरती ठेवायचा आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला पायपिंगवरती टिप मारून घ्यायची आहे आणि ते चेन जॉईन करून घ्यायची आहे. चेन लावायची खूप सोपी पद्धत आहे. आधी पायपिंग करून घ्या आणि मग अशी अशा पद्धतीने आपल्याला सरळ चेन ठेवायची आहे आणि मग त्याच्यावरती पायपिंग ठेवून इथे सरळ दोन्ही बाजूने मी ते शिवून घेतलेलं आहे आणि आपली चेन जी आहे ती इथे जॉईन झालेली आहे. त्यानंतर अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे आणि इथे आपल्याला एक रनर टाकायचा आहे. तर मी इथे एक रनर वापरते, तुम्ही इथे दोन रनर टाकले तरीही चालतील. तर अशा पद्धतीने आपल्याला एक रनर जे आहे ते अशा पद्धतीने आतमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि हा भाग जो आहे तो चेनचा आपल्याला बंद पाहिजे, त्यामुळे आपण हे चेन जे आहे ती लावून आणि परत काढणार आहोत आणि रनर जे आहे ते परत आतमध्ये अशा पद्धतीने टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला जे आहे ते अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे आणि आपल्याला सेंटर मार्क करण्यासाठी आपण अशा पद्धतीने फोल्ड करून घेत आहोत. तर मी बरेच चार पाच दिवसापासून मी व्हिडिओ जो आहे तो अपलोड केलेला नाही नव्हता. तर आज मला आज मला थोडं बरं वाटतंय, तर बरं वाटत नव्हतं म्हणून मी जे आहे ते व्हिडिओ अपलोड करत नव्हते. तर अशा पद्धतीने सेंटरवरती चेन ठेवून आपण सेंटर जो काढला होता आपण त्या सेंटरवरती सेंटर ठेवून आपल्याला अशा पद्धतीने ठेवायचा आहे वरचा कपडा आणि एक्स्ट्रा जी चेन आहे ती आपल्याला इथे कट करून घ्यायची आहे. तर दोन्ही ज्या बाजूने जे आहे ते मी सेंटरवरती चेन ठेवलेली आहे. अशा पद्धतीने चेन जे आहे ते सेंटरवरती ठेवून आपल्याला इथे दोन्ही बाजूने पिनअप करून घ्यायचं आहे. खूप सुंदर जे आहे ते हे organizer तयार होणार आहे. खूप थोडंसं मोठंसुद्धा तयार होतं. तर अशा पद्धतीने मी जे आहे ते दोन्ही बाजूने जे आहे ते पिनअप करून घेतलेलं आहे. त्यानंतर अडीच बाय अडीच इंचाचा आपल्याला असा बॉक्स तयार करायचा आहे. आपल्याला हा बेस तयार करण्यासाठी आपण हा बॉक्स तयार केलेला आहे आणि थोड्याशा न्यू ट्रिकने आपण हे तयार करणार आहोत. कुठेही तुम्हाला रफ एजेस दिसणार नाही, तशा पद्धतीने आपण हे बनवलेलं आहे. तर अडीच बाय अडीच इंचाचे बॉक्स जे आहेत ते आपल्याला चारही बाजूने जे आहेत, चारही कोपरे जे आहेत ते तिथे आपल्याला हे बॉक्स तयार करायचे आहेत बेससाठी.
आणि मी ह्या बाजूने सुद्धा मी अडीच बाय अडीच इंचाचा असा बॉक्स तयार करून घेतलेला आहे. आणि इथे सुद्धा चौथ्या बाजूला सुद्धा आपल्याला असा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. तर चारही बॉक्स मी इथे कट करून घेणार आहे. तर मी ते चारही बॉक्स जे आहेत ते कट करून घेतलेले आहेत आणि हे बॉक्स आपण कट केलेला कपडा होता तो सुद्धा आपल्याला इथे पायपिंगसाठी वापरायचा आहे दोन्ही बाजूने. तर मी जो बॉक्स कट केलेला होता त्याच बाजू त्याच्यातूनच मी हा पीस घेतलेला आहे आणि दोन्ही बाजूने अशा पद्धतीने आपल्याला पायपिंग करून घ्यायची आहे. पायपिंग करण्यासाठी आपल्याला जो वरती कपडा दिसतो त्याच कपड्याचा आपल्याला इथे पायपिंग करून घ्यायची आहे आणि पिनअप काढून घ्यायचा आहे. ज्या पिन आहेत त्या मी काढून घेतलेल्या आहेत. त्यानंतर चेन ओपन करायची आहे. चेन ओपन करून जे आहे ते आतमधला जो कपडा आहे आहे तो आपल्याला अशा पद्धतीने बाहेर काढायचा आहे आणि हे जे आहे ते अशा पद्धतीने फोल्ड करून आपल्याला इथे पिन लावून घ्यायचे आहे. तर दोन्ही बाजूने जे आहे ते मी अशाच पद्धतीने फोल्ड करून जे आहे ते इथे पिनअप करून घेणार आहे आणि एका बाजूने आपल्याला बेल्ट जॉईन करायचा आहे. या साईडने आपल्याला आता बेल्ट जॉईन करायचा आहे. त्या साईड त्यासाठी मी आठ इंचाची स्ट्रीप घेतलेली आहे बेल्ट आणि व एक इंचाचा मी रुंदी ठेवलेली आहे बेल्टची हँडलची. तर अशा पद्धतीने इथून आतमध्ये जे आहे ते ठेवायचं आहे बेल्ट आणि अशा पद्धतीने इथे सेंटर जिथे आहे तिथे आपल्याला अशा पद्धतीने बेल्ट जो आहे तो सेंटरवरती सेंटर ठेवून आपल्याला अशा पद्धतीने इथे पिनअप करून शिवून घ्यायचं आहे आणि लगेच पायपिंगसुद्धा करून घ्यायची आहे. दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला सेंटरवरती सेंटर असा ठेवून बेल्टचा सेंटर आणि याचा कपड्याचा सेंटर एकावरती एक ठेवून आपल्याला इथे पिनअप करून इथे सरळ शिवून घ्यायचं आहे आणि चारही बाजूने आपल्याला इथे पायपिंग करून घ्यायची आहे. तर मी चारही बाजूने जे आहे ते पायपिंग करून जॉईन करून घेतलेलं आहे. त्यानंतर चेन ओपन करायची आहे आणि आतला भाग जो आहे तो बाहेर काढायचा आहे. व्यवस्थित असे कोपरे जे आहेत ते व्यवस्थित बाहेर काढून घ्यायचे आहे. यामध्ये खूप मोठा स्पेस आहे. यामध्ये तुम्ही कॉस्मेटिक ठेवू शकता, तुमचे ज्वेलरी ठेवू शकतात किंवा तुम्ही हे मेडिसिन पाऊच म्हणून सुद्धा तुम्ही याचा वापर करू शकता. जर तुमच्याकडे कॉस्मेटिक जे आहेत ते मोठे मोठे बॉटल्स असतात त्यासुद्धा यामध्ये मावतील. एवढा मोठा स्पेस यामध्ये आहे. बघू शकता किती मोठा स्पेस यामध्ये आहे. पायपिंग केल्यामुळे बघू शकता किती सुंदर हे जे बॉक्स आहे तो आपला तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने जे आहे त्याचा हँडल आपण अशा पद्धतीने पकडून हे कॅरी करू शकतो. तर याची जी रेडीमेड रेडी जी लांबी आणि रुंदी आहे तेही मी तुम्हाला इथे सांगते. तर याची जी लांबी आहे साडेनऊ इंच तयार झालेली आहे आणि उंची जी आहे ती पाच इंच याची तयार झाली.
आहे आणि हे जे पाऊच आहे ते तुम्ही ट्रॅव्हलिंगमध्ये वापरू शकतात किंवा मेडिसिन पाऊच म्हणून सुद्धा.
तुम्ही याचा वापर करू शकता. त्याची साईज खूप मोठी आहे. आवडला असेल व्हिडिओ तर एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.